सर्व गोष्टी अंधश्रद्धेमुळे होतात. तर कवितेचा सारांश थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. ही कविता अंधश्रद्धा, धार्मिक ढोंग, भ्रष्ट सत्ता आणि गरिबांच्या शोषणावर तीव्र प्रहार करून समाजाला जागृत सवाल करते. हा, तर कवितेचं नाव आहे अज्ञानापायी घात. हा, देवळातला देव पुजायला लाखोंनी तू उधळशील, देवळातला देव पुजायला लाखोंनी तू उधळशील, नंबर लावायला पुजारालाही पैसेच देशील. याला श्रद्धा म्हणू की म्हणू अंधविश्वाचा साज, याला श्रद्धा म्हणू की म्हणू अंधविश्वासाचा साज. लाच देऊन देवही झाला जणू व्यवहाराचा राज. वर वर सोंग पवित्र, वर वर सोंग पवित्र, आत खोल पापांचा डेरा. वर वर सोंग पवित्र, आत खोल पापांचा डेरा. गरीबाला लुटून तू सिद्ध करतोस पुण्याचा मेळा. दानाच्या नावाखाली भरतोस तिजोरीची खाणी, दानाच्या नावाखाली भरतोस तिजोरीची खाणी, टॅक्स वाचवतोस म्हणे सेवा करतो जगाची पाणी. बंद केल्या शिक्षणाच्या साऱ्या सकस वाटा, बंद केल्या शिक्षणाच्या साऱ्या सकस वाटा, आणि म्हणतोस विकास, आणि म्हणतोस विकास करीन गरिबांचा मोठा. हा? आणि म्हणतोस विकास करीन गरिबांचा मोठा. किती कराल खोट्या प्रचाराला मडा, किती कराल खोट्या प्रचाराचा मडा. शेतकऱ्यांचा घामातून छाप छापता नोटांचा कडा. किती कराल खोट्या प्रचाराचा मडा, शेतकऱ्यांच्या घामातून छापता नोटांचा कडा. सगळेच जण एकाच माळेचे मणी, सगळेच जण एकाच माळेचे मणी. विद्यापन करून विद्यापन करून वाढवतात अंबानी अडाणी. शिक्षण रोजगार देण्याचा नारा बोंबलतात, शिक्षण रोजगार देण्याचा नारा बोंबलतात, पोरं मात्र विदेशात शिकायला पाठवतात. कष्टकऱ्याची लेकरं इथेच भटकत राहतील, कष्टकऱ्याची लेकरं इथेच भटकत राहतील, त्यांच्याच आक्रोशावर राजनीत राजकारणी मते जिंकतील. कष्टकऱ्याची लेकरं इथेच भटकत राहतील, त्यांच्याच आक्रोशावर राजकारणी मते जिंकतील. कुंभमेळ्यात जाऊन धुतात म्हणे पापांची डाग, कुंभमेळ्यात जाऊन धुतात म्हणे पापांची डाग. श्रद्धा की अंधश्रद्धा कळणार कधी हा राग.
स्वतःचाच घात करून किती दिवस जगशील, स्वतःचाच घात करून किती दिवस जगशील, सत्य समजण्यासाठी आणखी किती अज्ञानात पडशील, सत्य समजण्यासाठी आणखी किती अज्ञानात पडशील. धन्यवाद.
धन्यवाद राहुल सर. जवळजवळ सगळ्याच विषयांना स्पर्श करण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे आणि शेतकऱ्याची व्याख्या व्यथा काय असते ही आपल्या शब्दातून आपण मांडलेली आहे. कवितेवरचं प्रेम खूप मोठं असतं. कालच त्यांनी मला कॉल केला होता आणि यवतमाळवरून ते निघून सकाळी इथे आलेले आहेत. म्हणजे हा आपण लक्षात घेतलं पाहिजे. कवितेवरचं प्रेम असेल, संघटनेवरचं प्रेम असेल, विचारावरचं प्रेम असेल, त्यासाठी कवी येत असतात आणि कविता सादर करत असतात. धन्यवाद राहुल. यानंतर मी विनंती करतो विलास अडसूळ सर, अडसुळे सर यांनी आपली रचना सादर करायची आहे. विलास अडसुळे.
उपस्थित मान्यवर, अंधश्रद्धा निर्मूलन समिती तसेच माधव साहेब भावगे साहेब यांनी जी संधी दिली कविता सादर सादर करण्याची, त्यांचे मी आभार मानतो. माझे नाव विलास मारुती अडसुळे, वय पंच्याहत्तर. मी आपणासमोर दिवा ज्ञानाचा लावा या विषयावर गद्य काव्यात कविता सादर करणार आहे.